तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर माझा शेतकरी या चॅनलच्या नावासमोरील लाल रंगाचे बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती चिखली, प्रत पिवळा, आवक एक हजार दोनशे वीस क्विंटलची, किमान दर तीन हजार सातशे पंचावन्न, सर्वसाधारण चार हजार सत्याहत्तर तर कमाल चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती तीन हजार पाचशे अकरा क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर दोन हजार सातशे दहा, सर्वसाधारण तीन हजार सहाशे तर कमाल चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती प्रत लोकल, आवक आठशे पंचवीस क्विंटलची, किमान दर तीन हजार सातशे दहा, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पासष्ट तर कमाल चार हजार दोनशे वीस. त्यानंतर लासलगाव निफाड प्रत पांढरा दोनशे सदुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार आठशे शहात्तर, सर्वसाधारण चार हजार शंभर तर कमाल चार हजार एकशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती चार हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंचवीस तर कमाल दर चार हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर बाजार समिती एक हजार सहाशे क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार चारशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण तीन हजार सातशे नव्वद तर कमाल दर चार हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती सावनेर प्रत पिवळा, किमान दर तीन हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण तीन हजार सातशे पन्नास तर कमाल दर तीन हजार आठशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे सोयाबीनचे बाजारभाव व आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती बघण्यासाठी माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.